मित्रांनो, आपण ज्या वेळेला टीव्हीवर काही अपघाताच्या, घातपाताच्या, अपघातांच्या विशेषतः बातम्या पाहतो त्यावेळेला टीव्हीवर एक सूचना येते, यातील काही दृश्ये तुम्हाला विचलित करू शकतील, म्हणजे तुम्ही हळवे संवेदनाशील असाल तर डोळे मिटून घ्या, अशीच ती सूचना असते. किंवा पेरेंटल गायडन्स असतो त्याच्यामध्ये की बुवा लहान मुलांना ही दृश्य दाखवू नका. हल्ली तर बऱ्याच वेळा बरेच चॅनल ब्लर करतात अशी जी दृश्य असतात की ज्याच्यामध्ये कुठेतरी भयानक पद्धतीने रक्ताचा सडा पडलेला असतो, अपघात, घातपात अशी जी दृश्य असतात ते त्याला ब्लर करून दाखवतात हल्ली. ऍक्च्युली असं आहे की ते ब्लर करून दाखवतात, त्यानंतर ती बातमी बघण्याला काही अर्थच नसतो, कारण त्यातली जी बातमी असते तीच ब्लर केलेली असते त्यांनी आणि नुसतंच शाब्दिक वर्णनामध्ये मोठा अपघात झाला वगैरे सांगतात. तो विषय अलहिदा. पण मला असं वाटतं की आता अशी सूचना देण्याची वेळ सगळ्या न्यूज चॅनलवर आलेली आहे. यातील काही दृश्य नव्हे, या न्यूज बुलेटिनमधील सर्वच दृश्ये आणि स्टेटमेंट्स तुम्हाला विचलित करू शकतात, विचलित करू शकतात. खरोखरच आहे. पत्रकार आहे, पन्नास पंचावन्न वर्ष पत्रकारितेमध्ये आहे, सर्व प्रकारच्या बातम्या अपघातापासून, घातपातापासून तर ते राजकीयपासून, सांस्कृतिक, क्रीडा, सगळं, क्रीडा कमी कव्हर केलेलं आहे. त्यामुळे अशा दृश्यांची, वाक्यांची, स्टेटमेंट्सची सवय मला झालेली आहे. पण मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस जो आहे तो हे न्यूज चॅनल जेव्हा बघतो तेव्हा तो निश्चितपणे विचलित तर होत असणारच, पण काही प्रमाणात संभ्रमात, काही प्रमाणात संशयात आणि काही प्रमाणामध्ये भीती, दहशत आणि एक प्रकारची अस्थिरता, अनिश्चितता याच्याही भोवऱ्यात सापडत असणार. याचं कारण महाराष्ट्रामध्ये आता मी बघतोय, आता मी एक प्रयोग म्हणून आता हा व्हिडिओ करायचा आहे याची मला कल्पना होती, म्हणून जवळजवळ एक दीड दोन तास मी टीव्ही समोर बसून एक दहा दहा मिनिटं एक एक चॅनल बघून, काय सात आठ मराठी चॅनल आहेत ते बघत होतो. आणि माझ्या असं लक्षात आलं की एकही बातमी यातली पॉझिटिव्ह नाही आहे, पॉझिटिव्ह नाही आहे. सगळ्या बातम्या या निगेटिव्ह आहेत.
कुणीतरी कुठेतरी केलेल्या खून, मारामाऱ्या, कोयता गँग, महापुराची दृश्य, सामान्य माणसाची अगतिकता, त्यांची घरदारं उद्ध्वस्त होणं, शेतीचं नुकसान, पूल पडतायत आणि त्याहीपेक्षा अधिक क्लेशकारक म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रिय, आदरणीय, निदान नेता म्हणून एक ज्यांना मान्यता आहे, नेता म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं आणि राजकीय पक्षांचे ते तसे आधारस्तंभही आहेत, कसेही असो, त्या प्रत्येकाचं वस्त्रहरण आणि चारित्र्य हनन हे प्रत्येक मिनिटाला त्याच्यामध्ये होताना दिसतं. कुणाही विषयी लोकांच्या मनामध्ये आदर राहील, कौतुक राहील, अशी स्थितीच शिल्लक ठेवायची नाही असा निश्चय केल्याप्रमाणे महाआघाडीचे सगळे नेते महायुतीवर तुटून पडतायत, महायुतीचे नेते सगळे महाआघाडीवर तुटून पडतायत. हे दोघं मिळून जे काही अलग पडलेले परंतु पॉवरफुल असे नेते आहेत, मनोज जरांगे आहे, बच्चू कडू आहे, बरेच आहेत, त्यांच्यावर तुटून पडतायत. ओबीसी मराठ्यांशी झगडतायत, मराठी ओबीसींशी झगडतायत. ते परत धनगर आरक्षणाचा मुद्दा आहे, बंजारी आरक्षणाचा मुद्दा आहे, वेगवेगळ्या ह्याच्यावर इतका तणाव, इतका तणाव. शहरामध्ये रस्तो रस्ती आंदोलन होत आहेत, रस्ता रोको तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये परवा आलं होतं की पुरामुळे छत्तीस रस्ते एका जिल्ह्यात बंद झाले. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये रोज शे दोनशे रस्ते हे रास्ता रोकोमुळे हल्ली बंद होतात आणि त्याच्या बातम्या येतात. म्हणजे तुम्ही निघालात म्हणजे पोचलात असं नाही, तुम्ही निघाल्यानंतर कुठेही वाटेत अडकू शकता, कितीही तास अडकू शकता, कितीही हाल तुमचे बायका पोरांचे, मुलाबाळांचे होऊ शकतात आणि आवरायला कोणीच नाही. पोलिसांना असे आदेशच दिसत आहेत की कुठेही लाठीमार करू नका, अश्रुधूर सोडू नका, कुठेही काही प्रतिकार करू नका, प्रतिबंध सुद्धा करू नका. अनिर्बंध पद्धतीने काय लोकांना करायचं ते करू द्या, जाळायचं ते जाळू द्या. आणि जाळतातच आहे. त्यांना वाटेल त्या वस्तू वास्तू जाळतायत. प्रायव्हेट गाड्यांची कोयता गँग नासधूस करत फिरतीये. मध्ये शंभर लोकांना बोलून त्यांना ताकीद दिल्याचं एक मोठं महानाट्य आपण पाहिलं पोलीस कमिशनरच्या ऑफिसमध्ये. पण त्यानंतर काही फरक कुणालाच पडला नाही. त्यांचे सगळे जे भाईगिरीचे हे आहेत ते तसेच राहिले.
पण एक गोष्ट आपण सगळ्यांनी कबूल करूया का, की महाराष्ट्रामध्ये आता सगळ्या देशाचं जर चित्र पाहिलं तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अराजक सदृश्य स्थिती आहे. इतरही बातम्या येतात ना, आता हल्ली मी त्या गिरीच्या निमित्ताने उत्तर भारतातली जी दैनिकं मुंबईत येतात ती सगळी मागवतो. आता पेपरचा गठ्ठा खाली आहे ना आपलं, हां, तर एक पाच सहा हिंदी वर्तमानपत्र घेतो मी, इंग्लिश तर येतातच आपल्याकडे. तर त्याच्यामध्ये देखील मी बघतोय की त्या राज्यांमध्ये कुठेतरी युपीमध्ये कुठे काही कोणी मोठा जघन्य अपराध केला मग त्याच्यावर बुलडोझर चालवला वगैरे अशा बातम्या आहेत. मध्य प्रदेशमध्येही काल एक दोन आल्यात, पण त्या सरकारी कारवाईच्या बातम्या आहेत. पण लोकांच्या कारवाईच्या, लोकांच्या प्रक्षोभाच्या, आंदोलनांच्या उग्र तीव्र आणि जनजीवन विस्कळीत करणाऱ्या अशा आंदोलनांच्या बातम्या इतर राज्यात नाही दिसल्या मला, ज्या महाराष्ट्रात दिसत आहेत. एक कृषक समाजाचं, किसानांचं, शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे, पण इतकं उग्र, तीव्र, दाहक आणि समाज व्यवस्था उद्ध्वस्त करणार, तुम्हाला काही भरोसाच नाही हो कसला. उद्या दुकानं बंद असतील का उघडे असतील आणि कुणी बंद का, कुठल्या मुद्द्यावर कुठे करावा. महाराष्ट्राच्या कुठल्या तरी जिल्ह्याच्या कोपऱ्यात, तालुक्यात, गावात घडलेल्या घटनेकरता मुंबईमध्ये, मुंबई बंद नाही झालंय सुदैवाने आता, पण बाकीच्या ठिकाणी बंद चालू आहेत. त्या बंदला कोणी अडवायला पण येत नाही, कुणाला कुणाची भीतीच राहिली नाही. आरोप करतानाही बेछूटपणे आरोप केले जातात, त्याची उत्तरही त्याहून अधिक बेछूट पद्धतीने दुसरे देतात. हे काही पुरावे देतात, ते काही पुरावे देतात, कुणाचेच पुरावे हे असे विश्वासार्ह आहेत की नाही याची शंका वाटावी अशी परिस्थिती असते. एकच शब्द महाराष्ट्रातल्या त्या सध्याच्या परिस्थितीला मला वापरावासा वाटतो, तो म्हणजे अराजक. तुम्ही माझ्याशी सहमत व्हाल असं मला वाटतं. आणि हा अराजक कोणी केलाय? महाआघाडीच्या नेत्यांनी केलाय, पक्षांनी केलाय, महायुतीच्या पक्षांनी, नेत्यांनी केलाय का मीडियाने केलाय? मला असं वाटतं की तिघही तेहतीस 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 टक्के जबाबदार आहेत. हे मीडिया दाखवतोय म्हणून आपल्यापर्यंत पोहोचतंय, पण तिथल्या लोकांना होणारा त्रास होतोच आहे. मीडियामुळे दिसतंय आपल्याला, आपण बघतोय की अरे बाप रे, उभा महाराष्ट्र हा, मी असं म्हणेन की पेटलाय असं नाही म्हणणार, कारण तसं एकच चळवळ व्यापकपणे नाहीये, स्थानिक चळवळीच आहेत. पण स्थानिक ठिकाणी या लागलेल्या आग्या, जंगलातल्या वणव्याचं काही दृश्य मी अमेझॉन मधल्या जंगलाची पाहिली की त्याच्यामध्ये सगळं जंगल मिळून काही वेळेला जळतं, तर काही वेळेला जंगलाचे विविध भाग पेटत जातात.
आता महाराष्ट्रामध्ये जे अराजक आहे ते विविध भागामध्ये पसरलेलं आहे, पण त्या सगळ्याचं मिळून एक सूत्र आहे की इथे पोलिसांची भीती नाही. इथे कुणी कोणाला घाबरत नाही, कुणी कोणाविरुद्ध काहीही चरित्र हननात्मक बोलायला मागे पुढे पाहत नाही. याची सुरुवात कुणी केली आणि शेवट कोण करणार हेही कळत नाही. मला असं वाटतं की या सगळ्याचे परिणाम येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीवर फार तीव्र होतील. आणि दोन प्रकारे लोकांचा हा जो सगळा अस्वस्थता आहे, सर्वसामान्य माणसाच्या मनात अस्वस्थता आहे या अराजकामुळे, ती व्यक्त होईल. ती कदाचित विरोधकांवर व्यक्त होईल, कदाचित सत्तारूढ पक्षावर व्यक्त होईल, पण मीडियावर व्यक्त होणार नाही. याचं कारण असं आहे की मीडिया लोकांमध्ये जाऊन ज्यांचं आंदोलन असतं त्यांना उत्तेजन देतो. अनेक वेळा तुम्ही पाहिलं असेल की मीडिया आल्यानंतर अधिक प्रक्षुब्ध आणि अधिक उग्र असं आंदोलन सुरू होतं. पण मीडियाला धरून कोणी चोपलाय की हे तुम्ही काय दाखवताय, त्याच्यामुळे असं होतंय, कारण ते म्हणतील जे होतंय ते आम्ही दाखवतो आणि जे होतंय ते होतंय हेही खरं आहे. पण मीडिया ते अधिक उग्र तीव्र करून दाखवतोय हे पण खरं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खरोखर आता अराजक आहे. बाहेर पडलेला माणूस जिवंत परत येईल याची कसलीही शाश्वती नाही. आणि मग ती नैसर्गिक आपत्ती असो किंवा अपघात असो अथवा घातपात असो, खरोखरच घरातून निघताना प्रत्येकाला घरच्या लोकांना आणि घराला नमस्कार करून अखेरचा हा तुला दंडवत सोडून जातो घर असं म्हणायची पाळी आली आहे. आणि परत आला तो आपला, नाही आला तो गेला, अशी स्थिती आहे. आणि याला हे तिघेही जबाबदार आहेत असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त करा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.